ती पुरूला घेऊन एका पाऊलवटेने पुढे जाऊ लागली. ती पाऊलवाट संपली तेव्हा एक भला मोठा खडक प्रचंड कासवासारखा पुढे पसरला होता आणि त्याच्या खाली खोल दरी पसरली होती. दरीत डोकावून पाहणाऱ्या त्या काळ्या खडकाची क्षणभर तिला भीती वाटली, पण त्याचबरोबर त्याच्याकडे तिचे मन ओढ घेऊ लागले. तिला वाटू लागले की अगदी या खडकाच्या टोकावर जाऊन उभे राहावे आणि खालच्या दरीत वाकून पाहावे. ती पुरूला घेऊन पुढे झाली. हळूहळू खडकाच्या निमुळत्या भागाकडे जाऊ लागली. इतक्यात कुणीतरी तिला थांबवायला कर्कशपणे ओरडले. शर्मिष्ठा दचकली. तिने झटकन मागे पाहिले. एक मनुष्य तिच्या रोखाने येताना तिला दिसू लागला. तो कोणीतरी तापसी होता. जवळपास कुठेतरी एखाद्या ऋषींचा आश्रम असावा या कल्पनेने शर्मिष्ठेला धीर आला. इतक्यात ती कृष्णाकृती अगदी तिच्या जवळ आली आणि शर्मिष्ठेला त्याचा चेहरा स्पष्टपणे दिसला. तो तापसी यती होता. यती तिच्याकडे टकमक पाहत होता. तो तसा पाहत असताना शर्मिष्ठेचे पंचप्राण लहान मुलाने मुठीत धरलेल्या फुलपाखराप्रमाणे फडफडत होते. त्याचे दरबारातले विचित्र बडबडणे, ते अशोकवनातले भयंकर वागणे, तो स्त्रीद्वेष, आता काही आपले खरे नाही असे वाटून शर्मिष्ठा घामाघूम झाली. यती तिच्याकडे व तिच्या खांद्यावर मान टाकून झोपी गेलेल्या पुरूकडे निरखून पाहत होता. शर्मिष्ठेने धीर करून त्याच्या नजरेला नजर दिली. तिला पूर्वी भ्रमिष्ठासारखी दिसणारी त्याची दृष्टी आता प्रेमळ वाटली. काही क्षण थांबून यतीने तिला विचारले की शर्मिष्ठे, तू इथे कशी? त्याच्या स्वरात आपुलकी होती. शर्मिष्ठेला एकदम हुंदका आला. त्याला काय सांगावे, कसे सांगावे हे तिला सुचेना. पण स्वतःला सावरत ती म्हणाली की ती मुद्दामच इथे आली आहे, हस्तिनापूर सोडून काकांना पुतण्या दाखवण्यासाठी. यतीला पुरू त्याचा पुतण्या आहे, ययातीचा मुलगा आहे हे समजल्यावर खूप आनंद झाला. शर्मिष्ठा यतीकडे पाहत होती, त्याच्या बोलण्यावर विचार करत होती. हा यती आहे की कचच यतीचं रूप घेऊन इथे आला आहे असा प्रश्न तिला पडला. तो विक्षिप्त विकृत यती कुठे गेला? त्याच्या जागी हा शहाणा, प्रेमळ, लाघवी यती कुठून आला? असे अनेक प्रश्न तिच्या मनात निर्माण झाले. यतीच्या मागून ती तो राहत असलेल्या वनातल्या आश्रमात गेली. तो अंगिरस ऋषींच्या एका शिष्याचा आश्रम होता. फलाहार केल्यावर पुरूला पर्णकुटीत झोपवून शर्मिष्ठा बाहेर अंगणात आली. यती तिच्या समोरच बसला होता. ते दोघे बोलू लागले. शर्मिष्ठेने तिची सगळी हकीकत त्याला सांगितली. ते सांगता सांगता कचने तिला त्याची बहीण म्हणून केवढा धीर दिला होता, तिची मुक्तता करण्यासाठी त्याने देवयानीची किती विनवणी केली होती हे ती सांगू लागली. यतीला सुद्धा त्याचे मन मोकळे करावेसे वाटले. तो त्याची कहाणी सांगू लागला.
अशोकवनातून निघून गेला तेव्हा तो जवळजवळ भ्रमिष्ट मनस्थितीत होता. तसाच तो खेडोपाडी भटकत होता. अंगिरसांच्या शिष्यांचे ठिकठिकाणी आश्रम होते. त्या प्रत्येक आश्रमात यतीची सर्व माहिती कचाने देऊन ठेवली होती. तो कुणाला दिसला तर त्याला भृगु पर्वतावर घेऊन येण्यासाठी त्याने सांगून ठेवले होते. भटकणारा यती सापडताच अंगिरसांच्या शिष्यांनी त्याला कचाकडे पोहोचवले. कचाने सख्या भावाप्रमाणे त्याची सेवा केली. नहुषाची मुले कधीही सुखी होणार नाही हा शाप ऐकल्यामुळे लहानपणीच यतीच्या मनाचा तोल गेला होता. तो सुखी होण्याचा मार्ग शोधायला बाहेर पडला होता. नहुष महाराजांना शाप मिळण्याचे कारण इंद्राणी विषयीचा त्यांचा मोह. हे जेव्हा त्याला कळले त्या क्षणी गोड फळाच्या आस्वादापासून स्त्रीच्या प्रीतीच्या आस्वादापर्यंत प्रत्येक गोष्टीचा तो द्वेष करू लागला. तो ईश्वराचा शोध करायला निघाला होता, पण नकळत मंत्रतंत्र, जादूटोणा आणि अद्भुत सिद्धी यांच्या जाळ्यात तो अडकला. शुक्राचार्यांनी संपादन केलेल्या संजीवनी विद्येची गोष्ट ऐकताच देहदंडनाचा आणि त्यातून मिळणाऱ्या सिद्धीचा मार्ग बरोबर आहे असे त्याला वाटू लागले. त्याला कोणीही मित्र नव्हता, कोणी शिष्य नव्हता. निरपेक्ष प्रेम करणारे माणूस त्याने कधीही पाहिले नव्हते. भृगु पर्वतावर राजमाता होती. तिच्या मायेच्या छायेत यती थोडा सावरला. कच त्याला सतत स्थिर करण्याचा प्रयत्न करत होता. त्या दोघांची सारखी चर्चा चालायची, वादविवाद व्हायचे आणि त्या सर्वात यतीला जीवनाचा सुवर्णमध्य सापडला. त्याच्या आणि कचाच्या चर्चेतल्या पुष्कळ तात्विक गोष्टी त्या रात्री यतीने शर्मिष्ठेला सांगितल्या. कचाने त्याला माणसाचा धर्म समजावला होता. शुक्राचार्य, कच, यती यांच्यासारख्या तापसींनी जगाच्या कल्याणाची काळजी व्हावी. इंद्र, वृषपर्वा, ययाती यांच्यासारख्या मोठ्या राजांनी आपली प्रजा सुखी कशी राहील हे पाहावे आणि सर्वसामान्य संसारी माणसांनी आपली बायका, मुले, स्नेही सोबती व संबंधित माणसे यांच्या प्रगतीची चिंता करावी. हे सगळे ऐकता ऐकता शर्मिष्ठेला कच कितीतरी मोठा वाटू लागला. पुरूला घेऊन आता पुढे कुठे जावे हा प्रश्न तिच्यापुढे होताच. तो प्रश्न यतीने सोडवला. तो म्हणाला, हिमालयाच्या पायथ्याशी त्याच्या ओळखीचे अनेक वन्य लोक आहेत. मोठे शूर आणि प्रामाणिक आहेत, अगदी जीवाला जीव देणारे. तो त्यांच्यात अनेक वर्ष राहिला होता. यतीच्या मंत्रतंत्रावर त्यांची फार श्रद्धा होती. त्यामुळे ते शर्मिष्ठेला आणि पुरूला डोळ्यात तेल घालून जपतील असे यतीने शर्मिष्ठेला सांगितले. शर्मिष्ठेला यतीकडून अजून एक गोष्ट कळली, ती म्हणजे शुक्राचार्यांनी आधी संजीवनी विद्येने मेलेला मनुष्य जिवंत करण्याची विद्या मिळवली होती, पण आता जिवंत मनुष्य नुसत्या मंत्राने कसा मारता येईल ही विद्या संपादन करण्याचा त्यांनी निश्चय केला आहे. हे ऐकून कचाला खूप दुःख झाले होते आणि म्हणून शुक्राचार्यांच्या विध्वंसक शक्तीला आळा घालायचा तर तो तेवढ्याच विध्वंसाच्या भीतीने घालता येईल.
असे वाटून कच सुद्धा उग्र तपश्चर्येला सुरुवात करणार आहे असे यतीने सांगितले. त्याची तपश्चर्या आता किती वर्ष चालेल हे कोणालाही सांगता येणार नाही. पण तो तपश्चर्येला बसला असताना सर्व गुरुबंधूंनी आणि यतीसारख्या मित्रांनी जगात शांती नांदावी म्हणून आपापल्या परीने तप करण्याचे ठरवले असल्याचे यतीने सांगितले. दुसऱ्या दिवशी सकाळी यतीबरोबर शर्मिष्ठा निघाली. काही दिवसांनी ते हिमालयाच्या पायथ्याशी पोहोचले. पुरू तर हिमालय दिसू लागल्यापासून आनंदाने नाचू लागला होता. या जागी शर्मिष्ठेला काही कमी पडणार नाही अशी व्यवस्था यतीने केली. यती परत जायला निघाला तेव्हा तो शर्मिष्ठेला म्हणाला की तिने काही काळजी करू नये. तिचा पुरू आज जरी वनवासी असला तरी उद्या हस्तिनापूरच्या सिंहासनावर तो बसेल. पुरू आता मोठा होऊ लागला होता, मस्ती करू लागला होता. त्याला सांभाळता सांभाळता शर्मिष्ठेच्या नाकी नऊ येत होते. पण अरण्यात असली तरी तिच्या सेवेला अनेक माणसे होती. यतीच्या कृपेने एखाद्या वनराणीसारखे तिचे जीवन चालू होते. पुरूच्या नाजूक पावलांना खडा सुद्धा बोचू नये अशी काळजी तिच्या भोवतीची मंडळी घेत होती. पुरू हळूहळू बोलू लागला. चिमुकले धनुष्य आणि चिमणे बाण घेऊन नेम धरू लागला. त्याचा अचूक नेम पाहून शर्मिष्ठेचा आनंद गगनात मावेनासा व्हायचा. पुरू थोडा मोठा झाला तेव्हा अर्ध्या कोसावर असलेल्या एका विद्वान ऋषींच्या आश्रमात त्याचे वेदाध्ययन सुरू झाले. आता शर्मिष्ठेला त्याच्या पराक्रमाचा अभिमान वाटत होता, पण त्याच वेळेला त्याच्या साहसी स्वभावाची भीती सुद्धा वाटू लागली होती. शिकारीला गेलेला पुरू परत यायला वेळ लागला की तिचा जीव वर खाली व्हायचा आणि पुरू दिसला की तिचा जीव भांड्यात पडायचा. त्याने केलेली भली मोठी शिकार पाहून तिचे तिलाच नवल वाटायचे. तो आता घनदाट जंगलातल्या हिंस्त्र पशूंशी सुद्धा सहजतेने सामना करू लागला होता. या वनवासात सुद्धा त्याला अनेक मित्र मिळाले. काही ऋषिकुमार तर काही वन्यजातींची मुले. इथल्या उत्सवात, सुखदुःखात, जीवनाच्या सर्व हालचालीत आणि उलाढालीत त्याचे मन रमून गेले. कधी कधी शर्मिष्ठेला वाटायचे की पुरू तिच्यापासून खूप दूर चालला आहे. त्याचे जग आता वेगळे होत चालले आहे. त्याचे हे जग जेव्हा पूर्णपणे फुलेल तेव्हा त्यात त्याच्या या दुर्दैवी आईला जागा असेल की नाही असा विचार मनात येऊन तिचे मन नकळत उदास व्हायचे. आधी आई बाबांना दुरावले, मग पतीला दुरावले आणि आता मुलाला दुरावण्याचा तसाच प्रसंग माझ्यावर येणार तर नाही ना, असे वाटून तिला भविष्यकाळाची भीती वाटू लागायची. पुरू 7-8 वर्षांचा झाला तेव्हाची गोष्ट. जवळच वन्य जमातींचा उत्सव होता. तो बघायला शर्मिष्ठा आणि पुरू गेले होते. उत्सवात एक नाटक होते. ते पाहायला शर्मिष्ठा बसली. पुरू ऋषिकुमारांमध्ये बसला होता. शर्मिष्ठेजवळ बसलेल्या एका बाईच्या मांडीवर 4-5 वर्षांची मुलगी होती. तिचे डोळे मोठे होते, पण त्या डोळ्यांपेक्षाही तिच्या केसांचे कौतुक शर्मिष्ठेला जास्त वाटले, कारण त्या केसात मधूनच मोहक सोनेरी छटा असलेले भरपूर केस होते. विजेच्या अगदी बारीक तारा काढाव्यात आणि काळ्या ढगातून त्या गुंफाव्यात तशा त्या सोनेरी छटा वाटत होत्या.
ती मुलगी नुसती गोडच नव्हती तर धीट सुद्धा होती. शर्मिष्ठेने हात पुढे करताच आडेवेडे न घेता ती तिच्या मांडीवर येऊन बसली. शर्मिष्ठेने तिला तिचे नाव विचारले तेव्हा अलका असे तिने सांगितले. त्या बाईला ओळख ठेवण्यासाठी सांगून शर्मिष्ठा त्या उत्सवातून परतली. मध्ये एकदा यती येऊन त्यांची विचारपूस करून गेला. त्याने राजमातेच्या मृत्यूची बातमी सांगितल्यावर शर्मिष्ठेला वाईट वाटले. एकदा हस्तिनापुराहून आलेला एक तापसी तिला भेटला. त्याच्या बोलण्यातून तिला समजले की महाराजांनी राज्यकारभारातून लक्ष काढून घेतले आहे आणि यदू लहान असल्यामुळे देवयानी सगळा कारभार पाहत आहे. हे ऐकून तिला वाईट वाटले. पुरू 10-12 वर्षांचा होईपर्यंत मातृमुखी आहे असे शर्मिष्ठेला वाटायचे. पण पुढच्या 1-2 वर्षात तो झपाट्याने उंच झाला, अंगाने भरू लागला आणि चेहऱ्या मोहऱ्याने थोडासा महाराजांसारखा दिसू लागला. त्याच्याकडे पाहून शर्मिष्ठेला महाराजांची जास्तच आठवण येऊ लागली. त्यातच अधूनमधून हस्तिनापूरहून येणारा एखादा तापसी जे काही सांगायचा त्याने तिचा जीव टांगल्यासारखा व्हायचा. महाराजांचा राज्यकारभाराशी काही संबंध उरला नाही. ते महिनेच्या महिने राजधानीच्या बाहेर असतात. नगरात असले तरी अशोकवनातून बाहेर पडत नाहीत. त्यांच्या विलासप्रियतेला मर्यादा राहिलेली नाही. एक ना दोन अशा अनेक अशुभ गोष्टी तिच्या कानावर पडायच्या. शर्मिष्ठेला काय करावे ते कळत नव्हते. हे नवे दुःख विसरण्यासाठी ती चित्र काढण्यात तिचे मन गुंतवू लागली. पुरू 16 वर्षांचा झाला तेव्हा तो कोणी साधा कुमार नसून हस्तिनापूरचा राजपुत्र आहे हे रहस्य शर्मिष्ठेने त्याला सांगितले. देवयानीच्या मत्सरी स्वभावामुळे हस्तिनापूर सोडून आपण इथे आलो आहोत अशी समजूत तिने त्याची घातली. पण तेवढ्याने त्याचे समाधान होईना. तो म्हणू लागला की आपण दोघे हस्तिनापूरला जाऊन महाराजांना भेटू. मी महाराजांना तुमचा मुलगा आहे, तुमच्यासाठी वाटेल ते दिव्य करायला तयार आहे, पण माझ्या आईचे असे हाल करू नका असे सांगेन, असे तो म्हणू लागला. 15-16 वर्षाच्या मुलाची समजूत घालणे फार कठीण काम असते, पण आपल्याला महाराज हस्तिनापुराला बोलवून घेतील अशी वेळ लवकरच येईल, तोपर्यंत आपण इथेच राहणे योग्य आहे असे शर्मिष्ठेने पुरूला समजावून सांगितले. तो महाराजांचा मुलगा आहे हे कोणालाही सांगायचे नाही अशी शपथ तिने पुरूला घ्यायला लावली. इतकी वर्ष हृदयात जपून ठेवलेले रहस्य शर्मिष्ठेने पुरूला सांगितले, पण पुरूने मात्र त्याचे नवे रहस्य एका शब्दाने सुद्धा तिला सांगितले नाही. मुले मोठी होऊ लागली की ती आईबाबांपासून दूर जाऊ लागतात. तसाच पुरू सुद्धा शिकारीसाठी फार दूर जाऊ लागला. हिमालयाच्या शिखरांवरून चढून जाण्याचे स्वप्न त्याला पडू लागले. मिळालेल्या धनुर्विद्येपेक्षा अधिक विद्या कुठे मिळेल याची चौकशी करायला त्याने सुरुवात केली. भीती हा शब्द त्याच्या वाऱ्याला सुद्धा उभा राहत नव्हता. पण भीती जशी त्याच्या मनाच्या एका दारातून निघून गेली तशी प्रीती दुसऱ्या दाराने तिथे राहायला आली. ती सोनेरी केसांची गोड मुलगी अलका तिची आई शर्मिष्ठाची जिवलग मैत्रीण बनली होती. हळूहळू मुलांची मैत्री झाली. पुरू 16 वर्षांचा झाल्यानंतर त्याच्या आणि अलकेच्या वागण्यात बदल होऊ लागला.
दोघे पूर्वी करत होते इतक्या मोकळेपणाने दंगा करेनासे झाले. त्यांच्या हालचालीत संकोच दिसू लागला. इतर माणसे आपापल्या कामात आहेत असे बघून दोघे एकमेकांकडे टक लावून पाहत बसायचे. मग गालातल्या गालात हसत अलका खालच्या मानेने पायाच्या नखाने जमीन उकरू लागायची. ती शर्मिष्ठेकडे कधी आली तरी तिचे लक्ष शर्मिष्ठेपेक्षा पुरूच्या सुखसोयींकडे अधिक असायचे. पण पुरू राजपुत्र आहे, ययाती महाराजांचा मुलगा आहे. उद्या देवाला दया येऊन जर सगळे नीट झाले तर एखाद्या राजकन्येशी त्याचे लग्न होईल आणि मग ही गोड गरीब मुलगी मनातल्या मनात झुरत राहील असे वाटून शर्मिष्ठा निराश व्हायची. या अलकेची मावशी पूर्वी हस्तिनापूरच्या राजवाड्यात दासी होती. अशा कुळातली ही मुलगी आणि राजकुळातला पुरू या दोघांचे कसे जमायचे असे शर्मिष्ठेच्या मनात यायचे. पण दुसऱ्याच वेळी तिचे दुसरे मन सांगायचे की तू सुद्धा एकेकाळी राजकन्या होतीस. अलकेचे कुळ मोठे नसले तरी तिचे प्रेम खरे आहे. शर्मिष्ठेच्या मनात असे उलटसुलट विचार येऊ लागले, पण पुरूला किंवा अलकेला या बाबतीत काही बोलायचा तिला धीर झाला नाही. पुरू आता 20 वर्षांचा झाला. एके दिवशी अस्वस्थ मनस्थितीत शिकार अर्धवट सोडून तो परत आला. उत्तरेकडे दस्यूंनी फार मोठा उठाव केला आहे असे त्याच्या कानावर पडले होते. हस्तिनापुरावर चाल करून जाण्यासाठी ते निघाले होते. युवराज यदू मोठे सैन्य घेऊन त्या दस्यूंशी लढण्यासाठी निघाल्याची ती बातमी होती. हे ऐकून त्या रात्री शर्मिष्ठेच्या डोळ्याला डोळा लागला नाही. पुन्हा पुन्हा तिच्या मनात विचार येऊ लागला की यदू सैन्य घेऊन लढाईवर जात आहे तर मग महाराज कुठे आहेत? त्या रात्री पुरू सुद्धा रात्रभर का तळमळत होता हे दुसऱ्या दिवशी तिला समजले. सकाळी शिकारीसाठी म्हणून तो बाहेर पडला, पण संध्याकाळपर्यंत तो परत आला नाही. रात्र झाली तरी आला नाही. तिच्या मनात नाही नाही त्या शंका येऊ लागल्या. त्याच्याबरोबर शिकारीला गेलेल्या समवयस्कर मित्रांची तिने चौकशी केली. त्यांच्यापैकी सुद्धा कोणीही घरी परतले नव्हते. त्या सर्वांचे काय झाले कोणालाच कळेना. ती रात्र खायला उठली. थोड्या वेळाने अलका आली. पुरू आणि त्याचे मित्र दस्यूंशी लढण्यासाठी गेले होते. वडील माणसे परवानगी देणार नाहीत म्हणून शिकारीचे निमित्त काढून ते घराबाहेर पडले होते. वाटेवरच अलकेचे गाव होते. दुसऱ्या दिवशी दुपारी शर्मिष्ठेला एक पत्र देण्याची कामगिरी अलकेवर सोपवून पुरू पुढे गेला होता. त्या पत्रात त्याने लिहिले होते की हस्तिनापूरच्या राज्यावर पराचक्र आले आहे. अशा वेळी तो स्वस्थ बसू शकत नाही. आयुष्यात पहिल्यांदाच तिला न सांगता तो तिच्यापासून दूर जात आहे म्हणून त्याने आईची माफी मागितली होती. त्याने तिला काळजी करू नकोस, त्याच्या जीवाला जीव देणारे मित्र त्याच्याबरोबर आहेत आणि तुझा पुरू लवकरच मोठा पराक्रम गाजवून हस्तिनापूरच्या राज्यावर आलेले पराचक्र परतवून तिला भेटायला परत येईल असे त्याने लिहिले होते. पत्र वाचता वाचता शर्मिष्ठेच्या डोळ्यात पाणी आले. अलकेने तिचे डोळे पुसून तिला समजावले. शर्मिष्ठेने मन घट्ट करून स्वतःला सावरले तर इतक्यात अलका रडू लागली.
म्हणाली, माई, ते सुखरूप परत येतील ना? या प्रश्नाने शर्मिष्ठेचे हृदय व्याकुळ झाले, पण वरकरणी हसत तिने अलकेला पोटाशी घेतले. युद्धाची बातमी या ठिकाणी कळायला फार वेळ लागणार, म्हणून आपण हस्तिनापुराहून 5-10 कोसावर असलेल्या एखाद्या खेड्यात जावे, म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्या सैनिकांकडून किंवा दूतांकडून लढाईची बातमी कळत जाईल, असे शर्मिष्ठेला वाटले. अलकेच्या आईने मोठ्या कष्टाने अलकेला शर्मिष्ठेबरोबर जायला परवानगी दिली. यतीने शर्मिष्ठेची खास व्यवस्था ज्या मंडळींवर सोपवली होती त्यातले दोन शूर पुरुष सोबतीसाठी तिच्याबरोबर यायला निघाले. त्या दोघी निघाल्या. शर्मिष्ठा परत हस्तिनापुरात चालली होती. 18 वर्षांनी हस्तिनापुराहून आली होती त्याच वाटेने, तितक्याच भीतीग्रस्त मनस्थितीत. शेवटी त्या दोघी हस्तिनापुराहून 6 कोसावर असलेल्या एका खेड्यात येऊन पोहोचल्या. तो दिवस अत्यंत अशुभ होता. त्या दोघींवर वज्राघात करणारी एक बातमी त्याच दिवशी त्या गावात येऊन पोहोचली होती. एका चकमकीत यदू आणि त्याच्या बरोबरीच्या काही शूर सैनिकांना दस्यूंनी कैद करून नेले होते. त्यामुळे ते गाव भीतीग्रस्त होऊन या वाईट बातमीवर चर्चा करत होते. आता पुढे काय होणार या काळजीने हळहळत होते. पण शर्मिष्ठेचे आणि अलकेचे दुःख त्यांच्यापेक्षाही फार मोठे होते. यदूला सोडवायला पुरू बहुतेक गेला असेल. त्याच्याबरोबरच्या शूर सैनिकात तो नक्कीच असेल आणि कदाचित यदूबरोबर बंदिवान होऊन पडला असेल. पुरूचे दर्शन आपल्याला आता कोणत्या स्थितीत होणार? एक विजयी वीर म्हणून की शत्रूच्या भालाच्या टोकावर? ती कल्पना सुद्धा शर्मिष्ठेला करवेना. मागच्या जन्मी तिने काय पाप केले होते म्हणून ईश्वर तिचा असा अंत पाहत आहे, असा प्रश्न तिला पडला.